Hey guys, good morning. तर खूप दिवस माझा व्हिडिओ येत नव्हतो, तर म्हटलं आज व्हिडिओ आपण बनवूया. अं, थोडंसं बिझी होतंय मी खूप माझ्या पर्सनल लाईफमध्ये. तर आता तुमका सगळ्यांका कळातच लवकरच, म्हणजे उद्याच, की मी का बिझी होतोय. तर <laughs> खूप मोठी खुशखबर असा, अं, माझ्या लाईफमधली सगळ्यात मोठी खुशी माझ्यासाठी. अं, माझं उद्या साखरपुडा असा रविवारी, त्यासाठी आता मी मेहंदी काढते. तर ह्या सगळ्या घाई गडबडीत मी व्हिडिओ नाही बनवू शकले. तर सगळ्यांचे माका कमेंट येतात, मी सगळ्यांचे कमेंट वाचते की तू व्हिडिओ का नाही बनवत. आणि काही फ्रेंड असत ना, ते पण माका फोन करून ओरडतात की एवढा छान चॅनल ग्रो होता तुझा आणि तू व्हिडिओ बनवूचा काम करूचा बंद केलंस, तर प्लीज व्हिडिओ वगैरे बनव असं. तर नाही पॉसिबल झाला माका, पण आजपासून तुमका नवीन नवीन व्हिडिओ बघूक भेटती, ते पण माझ्या नवऱ्यासोबत. आता एका हातावरची मेहंदी काढून झाली असा आणि आमका खूप भूक लागली आहे, तर आम्ही आता नाश्ता करतो. मस्त की आईन तांदळाची भाकरी बनवलाय ना आणि कोबीची भाजी. अं, एका हातावरची आमची झाली आता मेहंदी काढून. तर इथे ना खूप गरम होतंय, मग आम्ही आता ना घरात जातोय. अजून खूप अं, मेहंदी बाकी आहे, पाठीमागे ह्या हातावर अजून बाकी आहे. पूर्ण झाली की मी तुम्हाला दाखवतेच. माझ्या हातात पूर्ण मेहंदी असा. आई माका आता जेवण भरवता. माझ्यासोबत माझा चिंकू पण जेव गेला. चिंकू बेबी बेबी,
रंगली नाही पण.
तुझं प्रेम कमी म्हणून ते प्रेम नाही तुझं माझ्यावर,
कदाचित स्किन त्या प्रकारची नाही आहे, रिॲक्टिव्ह.
तुझं प्रेम नाहीये माझ्यावर म्हणून कमी रंगली.
हसता येणं अंगण वाकडे.
हे गायस, आम्ही आता ये रे लय पिस्को असा. आम्ही आता नाव बनवू गेलो. अरे खोडतो काय कुस्को.
इथे लाल हे पडल्याशिवाय होत नाही.
का चालू झालं ना?
परत त्या गावात जायचा नाही, त्या पण त्यात बरोबर
हो, तर संपतच नव्हता. त्या संकष्टी आहे ना, भटजीन सांगितलं साडेतीनच्या.
त्याला
मग त्याच्यावर लक्ष ठेवू गयो की ना.
त्याच्यात लक्ष ठेवा वाढ नाही तसं बरोबर चुकन बघा चांगला अष्टपुत्र होतो.
सांगते का तो तो डाव्या हाताने फोडतलो ना.
लग्न किती तारखेत म्हटलं का?
हा
सतरा नोव्हेंबर.
साडेबाराचं मस्त
हा
होय होय, साडेबाराचं मुहूर्त.
साडेबाराचं मस्त
बारा सतरा. भटजी विचारतोय जरा लवकर तर सांग, साडे अकरा.
<laughs> गाय लागली.
काय झाले आताच घेऊन जा.
जेव जेव उशीर होता, माका सहन होत नाही बाबा, उपास येतो
तू पण नाही तर करा बायकोन तुझा उपास धरूच
हो, सगळे उपवास बायकोच्याच एका इले वाट्याक.
नाही. लग्नाच्या टायमाक माळ पडा उपास करूचा
हो, नंतरचे सगळे उपवास बायकांच्याच पदरागत.
वट सावित्री हरताळका गोवाची थोडं करू एवढं तुका सत्यवान भेटलो हा
हो,
बाबा. व्हिडिओ करून
ह्याच्यासाठी सोळा सोमवार पण कमी आहेत.
काय म्हणतो, व्रत केला व्रत
म्हणून माझ्यासारखं गावलो.
होय ते लाखात एक त्यांना बाबू नाव काय
हा सागर वळंजी.
तुझं?
Vrushali More. हम्म.
नावासारखं हसतन बाबा
चला ये लग्ना की
आता हेच सांगतो.
खय राहतो तू?
वृंदावन पत्रिका छापूक नाही आता का बघू जाते, मदत करत नाही अजिबात मला.
अरे एवढा रिस्पॉन्सिबल नवरा भेटलेला असताना काय मला काय करायची गरजच लागत नाही.
एक तर कपडे खराब केलं.
हे टाकलं म्हणून रागवतोय माझ्यावर. का रागवलास?
हा एवढा सगळं सांगून तू व्हिडिओ बनवतो खोया.
का रागवलास? हा बघा माझा बोरिंग नवरा.
आणि ही बघा माझी,
काय होतंय? काय होतं?
ते जर मी पूर्ण सांगितलं तर मग काय
परत सांग. हा बघा माझा बोरिंग नवरा. उद्या आमची एंगेजमेंट आहे. इथे समोर बायको बसली आहे आणि हा
होणारी होणारी.
एक महिन्याने होणार.
आणि हा ना इथे मोबाईलवर बसलाय.
आज माझ्या सगळे ओळखीचे सगळे मुली येतात आता. पण माझ्या तुझ्या पाठी पण आहे ना, माझ्या मित्राची बायको आली, ती पण ऍक्टिव्ह होते सोशल मीडियावर.
हा मग
ती येऊन बसली. आता झाली बोंब बोंब आज जत्रेच.
आज ना आमचं सरप्राईज सगळं फुटलेलं आहे.
गुरुचे ते उद्या व्हिडिओ कर.
आज मी आणि मा आज मी आणि माझ्या नवऱ्याने ना एकत्र खूप सारी शॉपिंग केली. आता बऱ्यापैकी शॉपिंग आमची करून झाली आहे. आता किती वाजले रे संध्याकाळी? रात्रीचे किती? आठ आठ वाजत आले. याला अजिबात आवडत नाही मी व्लॉगिंग करते, तरी पण मी याला व्लॉगिंग करायला लावणार म्हणजे लावणार. ठीक आहे गायज, चला बाय बाय, भेटू आपण उद्या डायरेक्ट आपल्या आमच्या एंगेजमेंटला.
शोरमा खाता.
लवकर पाणी
अगं मेहंदी बघ ग माझी.
वा वा छान.
खयच्या हाताची भारी आहे ती सांग. या की या.
आता तुमका देत माका दिसता.
हा, ही बाईन काढल्या ना होतं.
या बरी. अरे वा वा. माझ्या ना आता दोन्ही हाताक मेहंदी असा आणि ना दुपारपासून ना माझी सेवा चालली आहे. सगळीजण का म्हणजे माझं प्रत्येक काम हे माका दुसऱ्यांकडूनच करून घेऊचा लागता. तर आता ना घरातल्यांनी पण सगळ्यांनी मेहंदी वगैरे काढल्यानी आणि सगळा डेकोरेशन वगैरे आता करून झाला. तर आता आम्ही म्हणजे भेटूया डायरेक्ट एंगेजमेंटलाच. चलो बाय बाय, गुड नाईट.